चला तर आज तुम्हाला बनवून दाखवत आहे शेंगदाणा गुळाचे पौष्टिक लाडू. तर शेंगदाणे निसून घेतले व्यवस्थित आणि ओव्हनमध्ये भाजून घेते. एक्सप्रेस कुकिंगवर 3 मिनिटे शेंगदाणे भाजून घेतले मी. बघू शकता तुम्ही, आज लहान्या मुलाला खावेसे वाटले, लाडू कर म्हणे आई शेंगदाण्याचे. आपले शेंगदाणे भाजून तयार आहेत, काढून घ्यायचे शेंगदाणे. ओव्हनमध्ये खूप छान भाजले जातात शेंगदाणे. बघा किती छान भाजले गेलेले आहेत शेंगदाणे. थंड झाल्याच्या नंतर ते शेंगदाणे हाताने व्यवस्थित चोळून आणि फटकून घ्यायचे त्याला. जितके आपण शेंगदाणे घेतले तितकाच गूळ घेतला आहे मी. मिक्सरमध्ये शेंगदाणे व गूळ टाकून थोडं जाडसर काढून घ्यायचं. जास्त बारीक काढल्यावर चांगले नाही लागत ते, मग थोडं जाडसर काढले छान लागतं. पूर्ण कूट काढून घेतलं. आज गूळ थोडा ड्राय असल्यामुळे ते थोडं कोरडं झालं. विलायची पावडर टाकून घेतली मी. कोरडं झाल्यामुळं मी परत त्याला ओव्हनमध्ये थोडं गरम करून घेते, म्हणजे आपला गूळ थोडा हे होऊन मेल्ट होऊन लाडू छान बांधले जातात. बघा तुम्ही, छान लाडू बांधायसारखं झालेलं आहे आता.
बारीक काढावं.
आता मी त्याचे लाडू बांधून घेत आहे.
पडणे आले तर हातच आले. तिकडूनच काढा.
बघा आता छान बांधले गेलेत लाडू. असे सर्व लाडू बांधून घ्यायचे.
वर घ्या थोडं, ते हात लय.
तयार आहे ना आपले झटपट पौष्टिक लाडू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि लाडू एकदा नक्की करून बघा. ओव्हन नसेल तर आपण शेंगदाणे छोट्या गॅसवर भाजू शकतो.